SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी येथे दि. 27 रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास अपघात, एक युवक जखमी. कोगनोळी तालुका निपाणी येथील गुरव नाल्यानजीक गुरुवार दिनांक 27 रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास चारचाकी व दुचाकीमध्ये समोरासमोर धडक होऊन अपघात झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कागलहून कोगनोळीमधून निपाणीला जात असलेल्या चारचाकी स्विफ्ट कार गाडी क्रमांक MH 14 BR 0044 या गाडीने दुचाकी स्प्लेंडर प्लस गाडी क्रमांक KA 23 EF 5269 या दुचाकीवरून कागलला जात असलेल्या दुचाकीस्वाराला येथील गुरव नाल्यानजीक समोरून जबर धडक दिल्याने अपघात झाला आहे. यामध्ये दुचाकीस्वार जखमी झाला असून विक्रम थापा वय सुमारे 25 असे जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. तर मद्यधुंद चारचाकी चालवणाऱ्या अज्ञात चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. ही माहिती मिळताच कोगनोळी बीट हवालदार रमेश भैरवनावर यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. जखमी झालेल्या युवकाला रुग्णवाहिकेतून कोल्हापुरातील CPR हॉस्पिटलमध्ये पाठवले आहे. तर अपघातामधील दोन्ही वाहने निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पाठवली आहेत. यामध्ये बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.